दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी आमदार महेंद्र दळवी यांचा पैशांच्या गठ्ठ्यासोबत शेअर केलेला कथित व्हिडिओमुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली असतानाच अलिबाग शेकाप नेत्या व प्रवक्त्या चित्रलेखा पाटीलांनी दुसरा कॅश बॉम्ब फोडला आहे. त्यांनी दाखवलेल्या व्हिडिओमध्ये शिंदे गटाचे महाडचे मंत्री भरतशेठ गोगावले नोटांच्या बंडलसोबत दिसत असल्याचा दावा करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सार्वजनिक करताना चित्रलेखा पाटील यांनी शिंदे गटातील नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. रायगड जिल्ह्यातील सत्ताधारी शिंदे गटाचे सर्व आमदार, मंत्री यांची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे.
की काल जो अंबादास दानवेंचा आपण व्हिडिओ पाहिला किंवा याच्या आधी निलेश राणेंचा व्हिडिओ पाहिला, एक भरत गोगावलेंचा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे या ठिकाणी आहे. तर महेंद्र दळवींची विशेष करून आणि बाकी सगळे जे भ्रष्टाचारी आमदार आणि खासदार आहेत, जे जनतेचे पैसे लुटून असे पद्धतीचे व्यवहार करतायत, महाराष्ट्राला लुटतायत, या सगळ्यांवरती चौकशी झाली पाहिजे. व्हिडिओ खरा का खोटा हे कोण ठरवणार? पहिले चौकशी तर झाली पाहिजे. मी आज आपल्या माध्यमांच्या माध्यमातनं हे विनंती करते मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या प्रशासनाला की अशा सगळ्या लोकप्रतिनिधींची CBI, anti corruption, ED सगळ्या एजन्सीजकडनं यांच्या पूर्ण अकाउंट्सची चौकशी झाली पाहिजे आणि विशेष करून आमदार दळवींची, कारण की हायेस्ट गुन्हे असलेले हे आमदार आहेत, त्यांनी कोणताच कलम सोडलेला नाहीये. अट्रॉसिटीचं कलम त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर घरगुती हिंसाचाराचं कलम आहे, त्यांच्यावरती रॉयल्टी त्यांच्या बायकोच्या नावावरच्या क्वारीची त्यांनी 2 कोटी रुपये भरलेली नाहीये. आणि हे तर झाले लीगल मुद्दे ऑन रेकॉर्ड. ऑफ रेकॉर्ड जर तुम्ही या मतदारसंघात आमच्या फिरलात तर रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत, अपूर्ण कामं ही सगळ्याकडे आहेत. अनेक ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर्समध्ये अशी खुसबुज ऐकू येते की तुम्ही का काम पूर्ण केलं नाही, बिल तर काढलेलं दिसतंय, का काम पूर्ण झालं नाही. रोहा रामराज रस्त्याचं उदाहरण घ्या, सगळेजण बोलतात कमिशन आणि हप्ते आमदार खूप मागतो. तर अशा वेळी ही चौकशी होणं ही गरजेची आहे आणि शेका पक्षाची ही आग्रहाची की करूनच झालीच पाहिजे याच्यावर सीबीआयची चौकशी, की एवढे पैसे आले कुठून. आमचं म्हणणं आहे हे सगळे कमिशनचे पैसे, हे सगळे जनतेचे पैसे जे जनतेला परत मिळाले पाहिजे आणि कोणी अशी हिंमत नाही केली पाहिजे पैसे खाण्याची याच्या पुढे. हे काय चालवलंय महाराष्ट्रात? महाराष्ट्र कोणाचं आहे? शाहू फुले आंबेडकरांचं आपलं महाराष्ट्र आहे. हे तुम्ही काय करताय? हे असं आणि यांचा व्यवसाय काय एवढे पैसे कमवायला? यांनी केलंय काय? ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यावर नक्कीच हे कॅश बॉम्बचा जो व्हिडिओ काढलाय त्याच्यावर तुम्ही अनेकदा ऐकलंय, तुम्ही तटकरे साहेबांना बोलताना ऐकलंय आणि ते तटकरे साहेबांना बोलताना ऐकलंय की सगळ्यात चिटर आमदार जर कोणी असेल तर ते आमदार दळवी आहेत. तुम्हाला सांगते, त्या रामराज रोह्याच्या रस्त्यावरच्या कॉन्ट्रॅक्टरला हार्ट अटॅक येऊन तो गेला. अनेक ठिकाणी अशी खुसबूज आहे की ह्या कमिशन आणि हप्तेखोरीमुळे तो गेला. हे किती दिवस महाराष्ट्र सर्वसामान्य जनतेने सहन करायचं? आज शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाहीये. आशा वर्करचा मागे प्रश्न तुम्हीच माझ्यासोबत मांडला. त्यांची काळी दिवाळी होत होती, त्यांच्या 3-3 महिने पगाराला पैसे नव्हते, पण ते जेणेकरून आपण खूप प्रेशर करून, पक्षांनी प्रेशर करून त्यांना ते पगार झाले त्यांचे. तर या कॅश बॉम्ब प्रकरणात चौकशी झाली पाहिजे. शिंदे गटाचे मी तुम्हाला अजून एक या ठिकाणी व्हिडिओ देते आज, सेम व्हिडिओ भरत गोगावले साहेबांचा आहे, सेम व्हिडिओ. तर त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. काय काय थराला राजकारण पोहोचलंय तुम्ही बघा, नगरपालिकेत काय काय झालं, किती हाणामाऱ्या, किती काय काय. सर्वसामान्य माणूस या दहशतीखाली आहे. आणि ही सगळ्या मस्ती आणि माज यांना या पैसेच आहेत आणि हे पैसे आपले आहेत. काल तुम्ही बिबट्याचं प्रकरण पाहिलं, तिथे साधं ट्रँक्विलायझर आणि इक्विपमेंट नव्हते फॉरेस्ट ऑफिसर्सकडे. बिचारे अख्खी लोक आमची नागाव मधली घाबरलेली. आणि एकीकडे आपण हे आमदार वगैरे बघतो असे एवढ्या मोठ्या कॅशमध्ये, हे आली कुठून कॅश? तर ह्याच्यावर मी आमचे नेते भाई जयंत पाटील यांच्या वतीने आणि आमच्या संघटनेच्या वतीने मागणी करते की ह्याची सखोल चौकशी लीगल एजन्सीज कडनं झालीच पाहिजे.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.